बांधवांनो, सस्नेह जय जिजाऊ. जिच्या कुशीत स्वराज्याचं देखणं स्वप्न जन्मलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब यांची माहिती आज आपण त्यांच्या जीवनकार्याचा संपूर्ण आढावा थोडक्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव या दिवशी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला होता. भोसले घराणे हे वेरूळचे होते. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ या सद्गुणी होत्या. त्यांच्यामध्ये अतुलनीय अशी दूरदृष्टी आणि शौर्य आणि पराक्रम त्यांच्यामध्ये होता. वेरूळचे जे मालोजीराजे भोसले होते त्यांचे पुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी त्यांचा विवाह झालेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवण देण्याचं काम राजमाता जिजाऊ यांनी केले. त्यांना तलवारबाजी असेल, घोडेस्वारी असेल किंवा इतर जे युद्ध कौशल्याचे सर्व प्रशिक्षण शहाजीराजेबरोबर राजमाता जिजाऊ यांनी दिलेले होते. राजमाता जिजाऊ यांना एकूण सहा अपत्ये झाली होती. तर त्या सहा अपत्यापैकी चार अपत्ये ही दगावलेली होती. तर राजमाता जिजाऊ यांनी पुणे जिल्ह्याचा संपूर्ण कायापालट केला होता. सोन्याचा नांगर त्यांनी पुण्यावर फिरवलेला होता. लोकांना त्यांनी चोरापासून आणि लांडग्यापासून अभय दिले होते, त्यांचे संरक्षण केले होते. राजमाता जिजाऊ यांनी सर्वांना समान न्याय देण्याची भूमिका ही वेळोवेळी बजावलेली होती. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगड म्हणजे मराठ्यांची स्वराज्याची राजधानी या दिवशी राज्याभिषेक झाला, त्या राज्याभिषेकाच्या बारा दिवसांनी रायगडच्या पायथ्याशी जे पाचाड गाव आहे या पाचाडगावी त्यांचे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी म्हणजे वयाच्या शहात्तराव्या वर्षी राजमाता जिजाऊंचे निधन झालेले होते. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ या जगज्जननी होत्या. त्यांच्यावर आज आपण जिजाऊ वंदना ही घरोघरी गातो. जिजाऊ या मराठ्यांची एक प्रकारे कर्तबगार, इतिहासातील ज्या कर्तबगार स्त्रिया आहेत त्या कर्तबगार स्त्रियामध्ये या जिजाऊ येतात. त्यांच्यामध्ये मुत्सद्दीपणा होता, नीतिमत्ता होती, बुद्धिमत्ता होती आणि जिजाऊ या आपणा सर्वांचे बहुजनांचे प्रेरणा स्रोत आणि ऊर्जा स्रोत आहेत. त्या एक कर्तृत्ववान अशा इतिहासातील कर्तबगार स्त्री होत्या. आज बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाऊ सृष्टी ही बघण्याजोगी आहे. जिजाऊंचं संपूर्ण कार्य आपल्याला तिथे बघता येतं. जिजाऊ या जाधवांची लेक होत्या आणि भोसल्यांची सून होत्या. भालाफेक, तलवारबाजी, युद्धकौशल्य, घोडेस्वारी या संपूर्णमध्ये त्या पारंगत निपुण होत्या. आपण आज ज्या सामाजिक पुरोगामी ज्या संघटना आहे या पुरोगामी संघटनामध्ये मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, इतर ज्या ज्या चळवळी आहेत या जिजाऊंच्या प्रेरणेनेच चालल्या जातात. अशा प्रकारे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ या पुरोगामी विचारसरणीच्या वीरमाता होत्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्याबद्दल थोडक्यात अशी माहिती पाहिलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास असल्यास नक्की लाईक व शेअर करा. धन्यवाद.